सर्व नागपूर जिल्ह्यातील पोलीस पाटीलांचा प्रशिक्षण कार्यक्रमात इथे जे आपल्या सर्वांना प्रशिक्षण देणार आहे ते उपस्थित तर रामटेकचे SDO साहेब प्रियांश महाजन साहेब, आपल्या सर्वांचे कायदे सल्लागार ॲडव्होकेट संदीपजी तिवारी, ते उपस्थित राज्याध्यक्ष नंदू हिवसे पाटीलजी, शिवराजराव कोलतेजी, भुजंगरावजी परशुरामकर, राहुलजी उके, अशोकजी गेडाम, सुधाकररावजी साटोने, योगेशजी मते, राजेशजी बनसोड, योगेशजी नाकाडे, अनिलजी तायवडे, चंद्रशेखरजी गाखरे, विजय गाडगे पाटील, प्रेमचंद पाटील, आदरणीय मंच आणि इथे सर्व उपस्थित सर्व जिल्ह्यातून आलेले सर्व पोलीस पाटील बंधू भगिनींनो मित्रांनो, खरं म्हटलं तर मला अनेक तुमच्या कार्यक्रमात आलेलो आहे, अनेक वेळा भाषणं दिलेले आहेत आणि मला वाटतं आपल्या सगळ्यांची ओळख आहे, 90% लोकांची ओळख आहे, 5-10% असतील ज्यांची माझी ओळख नाही, पण मला असं वाटतं महाराष्ट्रात मी कोणत्याही गावात गेलो महाराष्ट्रामध्ये, म्हणजे तुळजापूरला गेलो, पंढरपूरला गेलो किंवा कुठेही गेलो महाराष्ट्रामध्ये कोणत्याही दौऱ्या कार्यक्रमात, तर त्या भागातले 4, 5, 6, 10 पोलीस पाटील मला येऊन भेटतात पक्का, मला शाल देतात, धन्यवाद करतात. कारण सर्वात आधी सुधाकर भाऊ आणि आमची सगळी टीम भंडारा जिल्ह्याची माझ्याकडे आले होते, त्यावेळेस 3500 मानधन होतं आपलं, 3000, आणि मग आपण त्याचं वाढवून किती केलं शंकर भाऊ? 6500 केलं होतं. मग परत यावर्षी मागे लागले आणि 6.5चं 12,000 करा बोलले. सुधाकर भाऊ बोलले की नाही, 6.5चं 12 न करता 15,000 करा, मग यावर्षी 15,000 रुपये करून टाकले. पण आता आणि निश्चितच पोलीस पाटलांनाही फार मला प्रेम दिलं, आमच्या पक्षालाही प्रेम दिलं, आशीर्वाद दिला. आणि यावेळेसचा जो निकाल आहे, मी तुम्हाला खरं सांगतो, अतिशयोक्ती करणार नाही, पण तुमचे पूर्ण आपले जे 25,000 पोलीस पाटील जे ताकदीने यावेळेस निवडणुकीत ताकदीने ज्यांनी मदत केली आणि म्हणून या प्रकारचा एक बंपर निकाल भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा आला. तर हा शासकीय कार्यक्रम, याच्यात काही राजकीय जास्त बोलायचं नाही, पण मी नेहमी म्हणजे पहिल्यांदा ज्यावेळेस मानधन वाढवलं त्यानंतर पोलीस पाटील, कारण मी सगळ्यांचेच कामं करतो, शिक्षकांचे करतो, होमगार्डचे केलेले आहेत, सगळे कोणतेही संघटना, कर्मचाऱ्यांची संघटना असणार, शेतकरी असणार किंवा विविध प्रश्न सभागृहात मांडून तुम्हाला न्याय द्यायचं काम मी करत असतो. पण सर्वात चांगला अनुभव जर मला म्हणजे परतफेडीचा जो असतो तो अनुभव मला पोलीस पाटलांकडनं झालेला आहे.
2019 मध्ये विधानसभा निवडणूक लढत असताना एकमेव पोलीस पाटील असे होते की ज्यांनी मला लिफाफ्यात बंद बॅलेट आणून दिले होते आणि कोणी एक पैसा एक पार्टी कोणी सुद्धा घेतली नाही. हे मी तेवढंच आवर्जून सगळीकडे सांगत असतो. सुधाकर भाऊ बरोबर सगळीकडे सांगतो ही गोष्ट. म्हणजे मी शिक्षकांच्या कार्यक्रमातही ज्यावेळेस जातो, जसं तुमच्यासारखे कार्यक्रम शिक्षकांचे होतात तिथेही मी सांगतो की सगळ्यात इमानदार जर कोणी असणार तर पोलीस पाटील. आता मी आलो तर अपेक्षा असतानाच, पण आता मानधन मी भाऊला सांगितलंय की आता मानधन वगैरे सध्या काही वाढू नका, कारण मी आज असं प्रशिक्षण आहे, मी SDO साहेबांसोबत बोलत होतो तर आधी प्रशिक्षण होत होते का, तर नाही म्हणे आतापासून सुरू केले. मी म्हटलं बरोबर आहे. आणि आता येत असताना लिफ्टमध्ये मला सगळे सांगत होते की नाही आता खूप कामं वाढवले, मग आता रेतीच्या घाटावर आम्हाला. पण असं आहे सुधाकर भाऊ की हे शासन आहे आणि हा पैसा जनतेचा पैसा आहे, तुम्हाला जो पगार भेटतो तोही जनतेचा पैसा आहे आणि मग जनतेला परतफेड झालीच पाहिजे. मग तुम्हाला जर पगार वाढवून दिला तर तुमचं कामही वाढणार हे पक्क समजून घ्यायचं. याच्यानंतर मानधन वाढवताना पाहा तुम्हाला आणखीन 24 तासच्या जागी म्हणजे 25 तास ड्युटी ना देऊन दे, म्हणून आता तुम्ही याच्यापेक्षा जास्त मानधन वाढवू नका. पण एक वाढवू आपण पण 28 मध्ये पण. आणि मी म्हटलंय की मी दर 5 वर्षात वाढवून देणार म्हणजे वाढवून देणार. आपले पोलीस पाटील इतके भारी, आता सगळे आपले भाऊ लोक आहे मुंबईचे, सगळे सगळेच मला येऊन भेटतात. आणि आता वाढवलं नाही, इलेक्शन झालं नाही की बस आले भाऊ आता. अरे म्हटलं 5 वर्षाचं थांबा. नाही ना भाऊ, आतापासून मागणी केली तर मग होणार नाही. म्हटलं मी तुम्हाला शब्द देतो की दर 5 वर्षात मानधन वाढणार म्हणजे वाढणार, पण 5 वर्षात. आता तुमच्या काही मागण्या मागच्या वेळेस मुख्यमंत्री साहेब आपल्या कार्यक्रमात आले होते, त्यावेळेस म्हणजे उपमुख्यमंत्री साहेब होते आपले devendrafadnavis साहेब, आणि तुमच्या आशीर्वादाने ते आता मुख्यमंत्री झाले. मी त्यावेळेस तुम्हाला म्हटलं होतं की तुम्ही चांगल्याने आशीर्वाद द्या, ताकदीने मदत करा, फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाले तर तुमच्या आणखीन उरलेल्या मागण्या आपण पूर्ण करू. तुमच्या एक सगळ्यात मोठी जी प्रमुख जी मागणी, मला अनेक मागण्या आहेत तुमच्या, पण जी प्रमुख मागणी आहे ती वयोमर्यादा वाढवण्याची जी मागणी आहे. रिटायर्ड आले का तुम्ही? रिटायर्ड कोण कोण होणार आहे? हा, पुढच्या वर्षी म्हणजे जेवढे नेते आहेत ते रिटायर्ड होणार आहे, आणि नेते टिकले तर आपण टिकू. म्हणून यावेळेस मी निश्चितच या अधिवेशनातच हा विषय घेऊन निश्चितच याच्यावर काही ना काही मार्ग आता 60 तर 65 होतं की 62 होतं ते मला माहित नाही, पण नक्की करण्याचा मी या अधिवेशनातच प्रयत्न करतो.
तुमचं 60 ते 65 वर्षाच्या मला सोडून तो अधिवेशनात घेतो, बाकी सगळे जे छोटे मोठे विषय मी परवा साहेबांसोबत बोलतो, फडणवीस साहेबांसोबत, आणि मी हा विषय कुठे ना कुठे काही ना त्याच्यात मार्ग लावून काढून देतो. आता मी काही जास्त बोलणार नाही, मला आणखीन कार्यक्रम आहे. मी आज फक्त तुम्हाला सांगतो, मी 6 वाजताच्या फ्लाईटने आलो. मी काल मुंबईला होतो आणि आता रात्री परत मुंबईला चाललो आहे. फक्त या पोलीस पाटलांचा आपला कार्यक्रम होता आणि आणखीन एक कार्यक्रम होता, त्या दोन कार्यक्रमासाठी फक्त मी इथे आलो. म्हटलं त्याच बहाने तुमच्या सर्वांची भेट होते, कारण नाही तर नेत्यांचीच भेट होते, नेते मंडळी येत असतात तुमचे, पण तुमच्या सगळ्या लोकांची भेट होत नाही. आपली तोंड ओळख असली पाहिजे आणि म्हणून आज या कार्यक्रमात आवर्जून आलो. आपले जे जे विषय असतील निश्चितच सर्वच सोडवण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. तुमचा सर्वांचा आणि आमचा साथ फार जुना आणि आणखी अनेक वर्ष पुढे चालणारा आपला साथ राहणार आहे. मी काही जास्त बोलत नाही, पण इथे बोलावल्याबद्दल, माझा सत्कार केल्याबद्दल आपल्या सर्वांचा आभार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.